राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू होण्याआधीच महायुतीमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. सत्ताधारी आघाडीतच आता कुरघोडी सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. विशेषतः भाजपकडून शिंदेच्या शिवसेनेवर दबाव टाकण्याचे प्रयत्न सुरू असून आमचं अस्तित्व संपवण्याचा घाट घातला जातोय असा आरोप करण्यात आलाय. पाहुयात महायुतीमध्ये नेमकं काय घडतंय आणि काय बिघडतंय. निवडणुकांआधी Mahayuti ठिणगी, शिवसेना पदाधिकाऱ्यांचा स्वबळाचा सूर. महायुतीत काय घडतंय काय बिघडतंय? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेची बैठक पार पडली. खासदार आणि शिवसेनेचे नेते श्रीकांत शिंदे यांनी घेतलेल्या बैठकीत युतीबाबत पदाधिकाऱ्यांनी नाराजीचा सूर आळवल्याची माहिती मिळतेय. नाशिक, नागपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. या पदाधिकाऱ्यांकडून स्वतंत्र लढण्याबाबतची इच्छा व्यक्त करण्यात आली. आमदार आणि जिल्हा प्रमुखांनी तर मित्रपक्षांकडून युती धर्म पाळला जात नसल्याची तक्रार केली. निवडणुकीत प्रतिस्पर्धी उमेदवारांना प्रवेश देऊन शिवसेना संपवण्याचं काम सुरू असल्याची कैफियत नेत्यांसमोर मांडली. नंदुरबारमधील आमदाराने तर शिवसेनेचाच माजी जिल्हाप्रमुख भाजपसाठी काम करत असल्याचं सांगत पक्षात असलेल्या झारीतील शुक्राचार्यांकडे नेत्यांचं लक्ष वेधल्याची माहिती मिळतेय.
आमच्या प्र प्राथमिक बैठका झालेल्या आहेत, तिथला आमचा अहवाल तयार आहे. आता दिवाळीनंतर आम्ही शिंदे साहेबांच्या, माननीय शिंदे साहेबांच्या कानावर तो घालू, साहेब निर्णय घेतील. पण मी परत सांगेल, मान सन्मान जागा वाटपात योग्य ठेवला, जिथल्या तिथं प्रत्येकाला त्याचा मान त्याच्या ताकदीप्रमाणे दिला तर नक्की Mahayuti व्हायला काय अडचण नाही. ते नाही झालं तर मग बाकी थोडीशी परिस्थिती अवघड आहे.
काही ठिकाणी असं झालेलं आहे, हे या नाकारता येत नाही. याची सर्व माहिती Devendra Fadnavis साहेबांना पण आहे, शिंदे साहेबांना पण आहे, आणि अजितदादाला पण आहे. अति उत्साही कार्यकर्ते जे आहेत ते स्व स्वबळाचा नारा देत काही ठिकाणी फिरतायत आणि मला वाटतं हे योग्य नाही आहे. जेव्हा आपण महायुतीत आहोत तर महायुतीच्या दृष्टीने आपण काम केलं पाहिजे अशी अपेक्षा असणं काही गैर नाही.
तर तिकडे उद्योगमंत्री उदय सामंत यांनीही मित्रपक्षांना धमकीवजा इशारा दिलाय.
कारण मला असं वाटतं की महाराष्ट्रात जेवढं जास्त कोण बोलत नाही तेवढं तुमच्या तालुक्यात बोलायला लागले. आम्ही स्वबळावर लढणार आहोत, आम्ही जिंकलेलोच आहोत, आमच्याकडे ही संस्था आहे, आमच्याकडे ती संस्था आहे, आम्ही तेहतीस हजार शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेलो आहोत. काही म्हणतात आम्ही शाळांपासून अठ्ठावीस हजार लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. माझी आपल्याला विनंती आहे की आपल्याला महायुतीनंच निवडणुका लढवायची आहे, पण कुणाला कुमकुमी असेलच तर आपला धनुष्यबाण कसा चालतो हे देखील दाखवण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे.
शिवसेनेच्या बैठकीतील या आरोपानंतर भाजपनं मात्र सावध भूमिका घेतली आहे.
महायुतीत आम्ही निवडणूक लढणार आहोत. प्रत्येक पक्षाला स्वतःचं बळ वाढवण्याचा अधिकार आहे. मित्र पक्षांना घेऊन निवडणुका लढवायचा महायुतीचा निर्णय आहे आणि त्यातला अंतिम निर्णय हे Devendra Fadnavis जी, Eknath Shinde जी, अजितदादा पवार, रामदास आठवलेजी हे मिळून करणार आहेत.
उबाठाकडे उमेदवार पण नाही आहेत, Mahavikas Aghadi कडे एक उमेदवार नाही आहे. उद्या अगर युती झाली तर रेडीमेड उमेदवार उबाठाला आणि Mahavikas Aghadi ला सिंधुदुर्गात भेटतील. तशीच परिस्थिती रत्नागिरीमध्ये आहे. आणि म्हणून अगर आपण मैत्रीपूर्ण लढत सगळेजण लढलो, प्रत्येक आपला पक्ष राष्ट्रवादी Congress, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष आपल्या आपल्या ताकदी वगैरे मैत्रीपूर्ण लढत लढले तर त्याच्यामध्ये उलट फायदा महायुतीचाच आहे. कारण आम्ही सत्तेमध्ये असलेले तिघही पक्ष आहोत, उद्या एकत्र यायचंच आहे निकालानंतर. मग आता अगर एकत्र आपण आम्ही वेगवेगळे लढून उबाठा आणि Mahavikas Aghadi चा अगर त्यांना अगर लांब ठेवत असू, आज मी तुम्हाला बोलतो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उबाठाकडे उमेदवार नाही. आमची युती झाली तर रेडीमेड उमेदवार त्यांना भेटतील.
ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, मीरा भाईंदर, उल्हासनगर, वसई विरार आणि भिवंडी या महापालिकांमध्ये शिवसेना भाजप युतीबाबत अजूनही संभ्रम असून दोन्ही पक्षांकडून स्वतंत्र मोर्चे बांधणी सुरू आहे. ठाण्यातील संजय केळकर, नवी मुंबईतून गणेश नाईक आणि इतर भाजपच्या नेत्यांकडून उघडपणे स्वतंत्र निवडणूक लढवण्याबाबत होत असलेल्या वक्तव्यांमुळे शिवसेनेकडूनही खबरदारी म्हणून स्वबळाची तयारी सुरू करण्यात आली आहे. यावरूनच विरोधकांनी महायुतीला टोला हाणलाय.
महायुतीतली कुरघोडी इतकी प्रचंड आहे, इतकी मोठी आहे की तीनही दिशेला तिघांचे तोंड आहेत. एक जणांना तर परमाणु शेतीवर पाठवण्याची तयारी झाली आहे, दुसऱ्यांना बारामतीत इतकं अडकवून ठेवलं आहे की बारामतीच्या बाहेर जाऊच नये यासाठी ते प्राण्यांना पकडणारे जाळे जे लावतात ना, तसे जाळे लावण्याचं काम भाजपने सुरू केलेलं आहे. तर त्यामुळं हे तिघांचं जे काही चाललेलं आहे यातून महाराष्ट्र कुठे घेऊन जाईल, कुठे नेऊन ठेवणार महाराष्ट्र माझा, कुठे घेऊन जाणार महाराष्ट्र माझा, अशी म्हणण्याची वेळ महाराष्ट्रातल्या जनतेवर आज आलेली आहे.
मुंबई वगळता इतर जिल्ह्यांमध्ये युतीबाबत अजूनही मतभेद आहेत. हे मतभेद मिटवताना फडणवीस, शिंदे आणि Ajit Pawar यांच्यासह महायुतीमधील प्रमुख नेत्यांचा कस लागणार हे दिसून येत आहे. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर महायुतीत काय घडतंय बिघडतंय याकडे विरोधकांसह राज्यातील जनतेचं लक्ष असेल. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.